आपल्यासोबत पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. ताई, आज आपण ई ग्रीन बाईक किंवा ग्रीन कारला तुम्ही पुरस्कार पुरस्कार करताय, त्याचा नेमकं काय यामागचं कारण आहे आणि एकूण पर्यावरण विभागाचं ई ई व्हेकल्सला घेऊन काय धोरण आहे?
मी अ, पर्यावरण मंत्री म्हणून प्रदूषणावर बोलत असताना जास्तीत जास्त प्रदूषण कमी करायचं असेल आणि ज्या कमीत कमी फ्युल वापरायचं असेल तर आपण लोकांना सांगतो की ई व्हेकलचा वापर करा, तर आपण ते स्वतःपासून सुरुवात करावी म्हणून मी ई व्हेकल घेतली आहे. म्हणजे माझी सरकारी जे माझं वाहन आहे ते ई वाहन आहे आणि माझी अ, लोकांना एक प्रतिकात्मक सांगण्याची ती पद्धत आहे की मी आधी स्वतः प्रयत्न केला पाहिजे, स्वतः अनुसरण केलं पाहिजे तर लोक करतील. तर माझं आव्हान राहील लोकांना की जास्तीत जास्त ई व्हेकलचा वापर करा.
आज आपण बघतोय पर्यावरणासंदर्भात एक महत्त्वाचा सुनावणी देखील सुरू होते. वीस फुटाच्या वरील ज्या गणेश मूर्ती आहे पीओपीच्या, कारण त्या खालील गणेश मूर्ती सार्वजनिक तलावात विसर्जनाला परवानगी दिलेली आहे. वीस फुटावरून ज्या मूर्ती आहेत त्याबाबत न्यायालयामध्ये सुनावणी आहे. न्यायालय जो निर्णय देईल तो देईलच, मात्र पर्यावरण विभागाच्या माध्यमातून जनजागृती म्हणून सातत्यानं लोकांनी पीओपीचा आग्रह धरू नये यासाठी काही कॅम्पेन तुम्ही राबवणार आहात का?
आता मुळामध्ये पीओपीचा आग्रह धरू नये यापेक्षा विसर्जन कसं करावं आणि त्याच्यासाठी कोणते नियम पाळावे ह्याच्याबद्दल आमचा आग्रह असणार आहे. त्याच्याबद्दलची नियमावली तयार करून प्रत्येक गणेश मंडळांना ती कंपल्सरी असणार आहे. तर त्याच्याबद्दल मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे, ते सगळे फायनल डिझाईन करून आम्ही मी तर निर्देश दिलेले आहेत विभागाला, तर ते आम्ही लवकरच करू आणि मग ते बंधनकारक राहील सर्वांना.
आपण बघतोय या ठिकाणी प्रदूषण कमी करण्यासाठी ई व्हेकलचा वापर याचा जे आहे तो स्वतः पंकजा मुंडे यांनी केला आणि सगळ्यात महत्त्वाचं गणेश विसर्जनासंदर्भात एक नियमावली पर्यावरण विभागाकडून आता जारी केली जाणार आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.